आजरेकरांना सतावते आहे पाणीबाणी, नगरपंचायत प्रशासनाच्या मनमानीचा परिणाम. सुधारणा न झाल्यास अन्याय निवारण समितीचा नगरपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा. नगरपंचायत प्रशासनाच्या मनमानीमुळे आजरा शहरवासियांवर पाणीबाणीचे संकट घोंगावलंय. नागरिकांचे पाण्यासाठी प्रचंड हाल सुरू आहेत. येथील अन्याय निवारण समितीकडून मोर्चाचा इशारा देऊनही याकडं गांभीर्यानं लक्ष दिलं जात नसल्याचा आरोप करत शहरवासियांनी नगरपंचायत महामार्ग प्रशासनाला अक्षरशः धारेवर धरलं. शहरातील नवीन पाणी योजना नेमकी कशी आणि किती महिन्यात पूर्ण होणार याची सर्वंकष माहिती मिळाली नाही तर आजरा नगरपंचायतीलाच टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर येथील अन्याय निवारण समितीमार्फत आज मोर्चाचं नियोजन होतं. त्या अनुषंगाने समितीचे शिष्टमंडळ आणि नगरपंचायत प्रशासन यांची बैठक झाली. यावेळी संकेश्वर बांदा महामार्गाचे अधिकारीही उपस्थित होते. नियोजित मोर्चा तूर्त स्थगित करण्यात आला. आजरा शहरात महामार्ग बांधकामामुळे पाणीबाणी निर्माण झाली आहे. बांधकामाने जलवाहिन्या फुटत आहेत, त्यामुळे इथं 2 दिवसातून एकदाच टँकरद्वारे पाणी पुरवठा होतो. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. याबाबत अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे यांनी प्रशासनाला धारेवर धरलं. नवीन पाणी योजना कशी आहे, किती खर्च होणार याबाबतची सर्वंकष माहिती प्रशासनानं द्यावी अशी मागणी त्यांनी केली. बांधकामाच्या पार्श्वभूमीवर महामार्ग विभागाने शहरात पाणी पुरवठा करण्यासाठी एक टँकर दिला असला तरी त्यामुळं नागरिकांची अडचण होते. या अनुषंगाने 8 टँकर देण्याचे मान्य केले. दरम्यान पाणीप्रश्नी नागरिकांकडून महामार्ग अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार झाला. टँकरमधून दिलं जाणारं पाणी दूषित असल्यास त्यामुळं आजार झाले तर त्याला जबाबदार कोण? हे पाणी तपासून घेतलं आहे का, अशी विचारणा करत नव्या पाणी पुरवठा योजनेचे वाटोळे झाले असल्याचा आरोपही करण्यात आला. मुख्याधिकारी बैठकीला उपस्थित राहत नसल्यानं यावेळी नाराजी व्यक्त करण्यात आली. पुढील बैठकीला मुख्याधिकारी उपस्थित न राहिल्यास नगरपंचायतीला टाळे ठोकले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. या पार्श्वभूमीवर 2 दिवसात मुख्याधिकाऱ्यांसह बैठक लावण्याचं ठरलं. वरिष्ठ कारकून संजय यादव, गुरु गोवेकर, विजय थोरवत, नाथा देसाई, गौरव देशपांडे, पांडुरंग सावरतकर, अशोक गायंगडे, YB Chavan, YG Injal, Amanulla Aglave, Deepak Ballal, Raju Vibhute, Sameer Morajkar, Prakash Sawant, Javed Pathan, Kudrat Latif, Marian D'Souza आदी रहिवासी उपस्थित होते.